नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छगन भुजबळ हे अत्यंत महत्त्वाचं नाव. आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात त्यांनी शिवसेनेपासून केली. बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळ यांच्या पाठीवरती हात ठेवला आणि छगन भुजबळ मुंबईच्या महापौरपदापर्यंत पोहोचले. नंतरच्या काळामध्ये आमदार झाले, परंतु त्याच शिवसेनेला मोठं भगदाड पाडून ते काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर शरद पवारांचा हात धरून ते राष्ट्रवादीमध्ये आले आणि त्यानंतर आता अजित पवारांच्या संगतीला जाऊन ते नवीन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदस्य बनले. अर्थात या प्रत्येक वेळी छगन भुजबळ म्हणजे मंत्री असं समीकरण त्यांनी जुळवून आणलेलं होतं, परंतु यावेळी पहिल्यांदाच त्यांचा पक्ष सत्तेत असून देखील ते मंत्रिमंडळात नाही ही बाब आता त्यांच्या जिव्हारी लागली आहे आणि त्यामुळे त्यांनी आता वेगवेगळे आरोप केलेले आहे. मला संघर्षाची शिक्षा मिळाली, मी जरांगेंना अंगावरती घेतलं याचं मला बक्षीस मिळालं असं त्यांनी बोललेलं आहे. परंतु नेमकं छगन भुजबळ यांना शिक्षा नेमकी कुणामुळे झाली तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर छगन भुजबळ हा पट्टीचा नेता, बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेला आक्रमक नेता. आपल्या समोर कोणीही असो आणि काही असो, संघर्षाचा वारसा घेऊन हा नेता पुढे आला. कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षासाठी आपण काहीही करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलं आणि अर्थात त्यामुळे शिवसेनेमध्ये ते अत्यंत वरच्या ठिकाणी पोहोचले. नंतरच्या काळामध्ये मंडल आयोगाच्या निमित्ताने बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यामध्ये विस्तव पडला आणि त्यापासून ते बाळासाहेब ठाकरेंपासून विभक्त झाले. खुद्द बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्यांनी पहिल्यांदा फोडली आणि ही फोडल्यानंतर अर्थातच त्या काळातील शिवसेना आणि शिवसैनिक हे प्रचंड आक्रमक होते. परंतु अशा आक्रमक शिवसैनिकांना आणि शिवसेनेला तोंड देत छगन भुजबळांनी महाराष्ट्रामध्ये संघर्षाचा वारसा पुढे नेला. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी आपली राजकीय कारकीर्द घडवली त्या बाळासाहेब ठाकरेंना अटक करण्यापर्यंत मजल छगन भुजबळांची गेली. अर्थात छगन भुजबळ हे कोणालाही देव मानत नाही असंच त्यांनी यातून सिद्ध केलं. ज्या व्यक्तीमुळे आपलं राजकारण अस्तित्वात आलं त्याच्या विरोध करत असताना इतक्या टोकाच्या विरोधापर्यंत ते गेले की बाळासाहेब ठाकरे यांना अटक करेपर्यंत त्यांची मजल गेली. नंतरच्या काळामध्ये <clears throat> Balasaheb Thackeray आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये मोठं वितुष्ट राहिलं. अगदी बाळासाहेबांच्या शेवटच्या काळामध्ये छगन भुजबळांनी जाऊन माफी मागितलीही, मातोश्रीवरती जाऊन भेटही घेतली, परंतु नंतर छगन भुजबळांचं राजकारण हे कायमच विस्फोटक राहिलं.
त्यानंतर काँग्रेसमध्येही ते रमले नाही, शरद पवारांसोबत राष्ट्रवादीत आले, परंतु राष्ट्रवादीमध्ये सुद्धा शरद पवारांनी त्यांना सगळी पदं दिली, सगळे मंत्रिपदं दिले. असं असताना देखील शरद पवारांना सुद्धा धोका देऊन छगन भुजबळ अजित पवारांसोबत गेले. अर्थात गेल्यानंतर शरद पवारांनाही त्यांनी आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं आणि शरद पवारांवरती देखील वारंवार टीका केली. अर्थात या सगळ्या गोष्टीतून छगन भुजबळ हे विश्वासार्ह नाव आहे का, तर अर्थातच नाही असं उत्तर येतं. त्यानंतर या मधल्या काळामध्ये तेलगी घोटाळा असेल, सार्वजनिक बांधकाम विभागातील घोटा घोटाळा असेल, महाराष्ट्र सदन घोटाळा असेल आणि इतर अनेक वेगवेगळे लाखो करोडोंचे घोटाळे असतील, या सगळ्यांमध्ये छगन भुजबळांचं नाव येत गेलं, छगन भुजबळांच्या कंपन्यांचं नाव येत गेलं आणि त्यामुळे छगन भुजबळांना काही काळ जेलवारी सुद्धा करावी लागली. अर्थात जेलमधून बाहेर आल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी जोरदार राजकारणामध्ये बॅटिंग केली आणि पुन्हा एकदा मंत्रिपदावरती जाऊन बसले. आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा अजित पवार हे नाराज झाले तेव्हा अजित पवारांसोबत बाहेर पडले. अर्थात अजित पवारांनी देखील त्यांना मंत्रिपद दिलं. त्यानंतरच्या काळामध्ये मात्र जेव्हा सरकार आणि मराठा असा वाद निर्माण झाला त्यावेळेस सरकार एका बाजूला ओबीसी आणि मराठा यांचा ऐक्य टिकवण्याचा प्रयत्न करत असताना त्याच सरकारमधील मंत्री या वादाला खतपाणी घालत होते. या वादामध्ये राज्यभरामध्ये फिरून तेल ओतण्याचं काम करत होते आणि त्यामुळेच कुठेतरी छगन भुजबळ सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते. हे सगळं करत असताना सरकारला आपण गिनत नाही, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांना आपण मोजत नाही, ओबीसी हाच माझा डी एन ए आहे आणि ओबीसींसाठी मी काहीही करू शकतो. अर्थात ओबीसींचा पुन्हा एकदा नव्याने नेता बनण्याची हौस छगन भुजबळांना होती आणि यात काही वाईटही नाही आहे. परंतु ओबीसी समाजाची बाजू घेत असताना चुकीच्या पद्धतीने मांडणी करून, चुकीच्या वक्तव्यांनी मांडणी करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आग ओतण्याचं काम केलं आणि त्यामुळेच कुठेतरी सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा एकनाथ शिंदे हे छगन भुजबळांच्या विरोधात गेले. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवत असताना त्यामध्ये निर्माण झालेले वेगवेगळे वाद आणि त्यातून ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र छगन भुजबळांनी राज्यभर निर्माण केल्यामुळे सरकारची नाराजी त्यांच्यावरती होती. हे एक जरी कारण झालं तरी छगन भुजबळ हे काही धुतल्या तांदळाचे नाही आहेत. छगन भुजबळांवरती वारंवार करोडोंचे आरोप झालेले आहेत. छगन भुजबळांवरती ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत. छगन भुजबळांचे अजूनही सगळे गुन्हे माफ झालेले नाही आहेत. त्यामुळे एक भ्रष्टाचारी व्यक्ती म्हणून छगन भुजबळ हे नक्कीच या राज्यामध्ये आहेत.
त्यानंतर महायुतीचा धर्म देखील छगन भुजबळांनी पाळला नाही. त्याचं कारणही तसं होतं, नांदगावमध्ये त्यांनी आपला पुतण्या समीर भुजबळ याला अपक्ष उभं केलं आणि अर्थात नांदगावच्या निवडणुकीमध्ये मोठी ताकद त्यांनी लावली. त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांच्यावरती नाराज झालेले होते, कारण महायुतीचा धर्म त्यांनी पाळलेला नव्हता. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या रेट्यामुळे अजित पवारांनी त्यांना कदाचित मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही, परंतु ते त्याचं बिल मात्र जरांगे पाटलांवरती फाडताना दिसत आहे. अर्थातच पुन्हा एकदा छगन भुजबळ तीच चूक करतायत, मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करणे. खरं तर तसं जर भुजबळांच्या मते जर विचार केला तर मग धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंनाही मंत्रिमंडळात स्थान नको होतं, परंतु त्यांना भाजपने आणि अजित पवार गटाने स्थान दिलं, कारण या नेत्यांनी ओबीसींची पाठराखण करत असताना मराठ्यांचा उघड विरोध कुठेही केलेला नव्हता. अर्थात बीड जिल्ह्यामधील परिस्थिती वेगळी आहे, तिथे मराठा विरुद्ध वंजारी हा वाद आहे, परंतु उघडपणे या दोघांनीही बंधू भगिनींनी कधीही मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण होईल असं राज्यभर वक्तव्य करत ते बोंबलत फिरलेले नव्हते. त्यामुळे जरी ओबीसी विरुद्ध मराठा आग ओतणं हे एक कारण असेल तरी राजकीय कारण हे देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांना नाराज करणं हेच खरं कारण आहे. परंतु भुजबळ पुन्हा एकदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी जरांगेंच्या विरुद्ध तिकीट फाडत आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.